पावसाच्या थैमानामुळे डोळ्यादेखत झालेलं शेतीचं प्रचंड नुकसान, त्यानंतर मायबाप सरकारनं जाहीर केलेलं बत्तीस हजार कोटींचं पॅकेज, मग शेतकऱ्याचं आंदोलन सुरू झाल्यावर कर्जमाफीसाठी समित्या नेमण्याची केलेली घोषणा, अतिवृष्टीनं झालेल्या हानीची पाहणी करण्यासाठी एकीकडं केंद्राचं पथक आलं असताना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर झाल्यामुळं शेताच्या बांधावर पोहोचलेले विरोधी पक्षाचे नेते, राज्यातल्या त्यातही मराठवाडा आणि विदर्भातल्या संकटग्रस्त शेतकऱ्यांच्या आयुष्यात गेल्या काही दिवसात घडत असलेल्या या काही बऱ्या वाईट गोष्टी. त्यातच आता साखर कारखान्यांचे गाळप हंगाम सुरू होत आहेत आणि त्यासोबतच सालाबादप्रमाणे यंदाही ऊस दराचा प्रश्न निर्माण झालाय. कोल्हापूर जिल्ह्यात स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं ऊसाच्या दरासाठी आंदोलन सुरू केले. काही कारखान्यांनी पहिली उचल तर काहींनी थेट दर सुद्धा जाहीर केलाय. पण विना कपात तीन हजार सातशे एक्कावन्न रुपये दर देण्याची मागणी करत शेतकरी संघटनेनं आंदोलन आणखी तीव्र करण्याचा इशारा दिलाय. यंदा राज्यातील ऊस शेतीची आणि कारखान्यांच्या गाळप हंगामाची स्थिती काय आहे? कोणत्या कारखान्यांनी ऊसाला काय दर दिला आहे? हा दर नेमका ठरतो कसा आणि शेतकरी संघटनेची मागणी नेमकी आहे काय? या सगळ्या प्रश्नांची उत्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. राज्यातल्या शेतकऱ्यांमागचं दुष्टचक्र काही केल्या थांबायला तयार नाही. एका आपत्तीतून सावरत नाही तोवर त्यांच्या पुढे दुसरं संकट आ वासून उभं राहत असल्याचं दिसतंय. यंदा पावसानं प्रचंड धुमाकूळ घातला, त्यामुळे शेती आणि शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झाले. त्यातही मराठवाडा तसंच अहिल्यानगर आणि सोलापूर जिल्ह्यातील ऊस पिकांची मोठी हानी झाली. अतिवृष्टीमुळे सरकारला यंदाचा गाळप हंगाम एक नोव्हेंबरपर्यंत पुढे ढकलावा लागला. या हंगामासाठी राज्यातल्या दोनशे चौदा साखर कारखान्यांनी साखर आयुक्तालयाकडे परवानगी मागितली. त्यातले एकशे सात कारखाने सहकारी तर एकशे सात खाजगी आहेत. मात्र यावर्षी या कारखान्यांकडून पूर आणि अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी प्रति टन पाच रुपये आणि मुख्यमंत्री मदत निधीसाठी आणखी पाच रुपये अशी कपात करण्यात येणार आहे. त्यामुळं वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटसाठी दिल्या जाणाऱ्या योगदानासह प्रति टन साडे सत्तावीस रुपये इतकी एकूण कपात केली जाणार आहे. यंदाच्या हंगामात एकशे पाच लाख टन साखर उत्पादन होण्याची अपेक्षा असून त्यापैकी वीस लाख टन इथेनॉल उत्पादनासाठी वापरली जाईल असं साखर आयुक्त संजय कोलते यांनी म्हटलंय. आता हंगाम सुरू झाल्यामुळे हळूहळू एकेका कारखान्याची धुराडी पेटू लागलेत, पण ऊसाच्या दराचा प्रश्न हा कायम आहे. दोन हजार पंचवीस सव्वीस या हंगामासाठी केंद्र सरकारनं तीनशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल म्हणजेच टनाला तीन हजार पाचशे पन्नास रुपये इतका एफ आर पी दिलाय. तो दहा पूर्णांक पंचवीस टक्के साखर उतारा समोर ठेवून निश्चित करण्यात आला आहे. याचाच अर्थ दहा पूर्णांक पंचवीस टक्के उतारा देणारे कारखाने उसाला एफ आर पी प्रमाणे तीन हजार पाचशे पन्नास रुपये दर देऊ शकतात. दोन हजार चोवीस आणि पंचवीस या हंगामासाठी एफ आर पी तीन हजार चारशे रुपये प्रति टन होता. यंदाचा एफ आर पी त्यापेक्षा साडेचार टक्के जास्त आहे. केंद्र सरकार दरवर्षी एफ आर पी मध्ये वाढ करतं, पण कारखाने त्याप्रमाणे दर देत नाही, हेच शेतकरी संघटना आणि ऊस उत्पादकांचं गाऱ्हाणं आहे. त्यामुळे यंदाही ऊस दरासाठी शेतकरी संघटना आक्रमक झाले.
कोल्हापूर जिल्ह्यातल्या कारखान्यांच्या दरासाठी राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं आंदोलन छेडले. यंदाच्या हंगामात उसाला विनाकपात एक रकमी तीन हजार सातशे एक्कावन्न रुपये द्यावेत. त्याचप्रमाणे गेल्या हंगामातील ऊसासाठी एफ आर पी अधिक दोनशे रुपये याप्रमाणे अंतिम बिल द्यावं, अन्यथा आंदोलन आणखी तीव्र करू असा इशारा त्यांनी दिलाय. या पार्श्वभूमीवर जे साखर कारखाने सुरू झाले आहेत त्यापैकी कोणत्या कारखान्यांनी किती दर दिलाय हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरतं. कागल तालुक्यातल्या बिद्रीच्या श्री dudhganga venganga सहकारी साखर कारखान्याने यंदाही दर जाहीर करण्यात आघाडी घेतली असली तरी शेतकरी संघटनेच्या आंदोलनामुळेच तो दर जाहीर केल्याचं सांगितले जाते. बिद्रीचा हा कारखाना यंदा टनाला तीन हजार सहाशे चौदा रुपये दर देणार असल्याचं चेअरमन के पी पाटील यांनी जाहीर केले. गेल्या हंगामात या कारखान्यानं तीन हजार तीनशे सत्तर रुपये दर दिला होता. विशेष म्हणजे या हंगामासाठी तीन हजार चारशे बावन्न रुपये पहिली उचलही जाहीर केली होती. या कारखान्यानं यंदा अकरा लाख टन गाळपाचं उद्दिष्ट ठेवलंय. तर सांगलीच्या डॉक्टर पतंगराव कदम सोनहिरा सहकारी साखर कारखान्यानं या हंगामात तेरा लाख टनापेक्षा जास्त गाळप झाल्यास प्रति टन तीन हजार तीनशे रुपयांपेक्षा अधिक दर देण्याचं जाहीर केले. यापुढे गाळप वाढेल तसा वाढता दर दिला जाईल असं कारखान्याचे चेअरमन माजी आमदार मोहनराव कदम यांनी सांगितलंय. तर दुसरीकडे सातारा जिल्ह्यातल्या पाटणचा लोकनेते बाळासाहेब देसाई सहकारी साखर कारखाना उसाला तीन हजार रुपये पहिली उचल देणार असल्याची घोषणा पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी केली. आता पश्चिम महाराष्ट्रातल्या काही मोजक्या कारखान्यांनी ऊसाचा दर आणि पहिली उचल जाहीर केली असली तरी मराठवाडा आणि अन्य भागातल्या कारखान्यांनी अजून याबाबत निर्णय घेतलेला नाहीये. अतिवृष्टीचा तडाखा बसलेल्या मराठवाड्यात तसंच सोलापूर आणि अहिल्यानगर जिल्ह्याच्या काही भागात यंदा ऊसाच्या शेतीची स्थिती बिकट असल्यानं त्या भागातल्या काही कारखान्यांचे गाळप हंगाम सुरू होत असले तरी ऊस तोडणी अजूनही म्हणावी तशी मोठ्या प्रमाणात सुरू झालेली नाहीये. मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागात ऑक्टोबर अखेरपर्यंत सुरू राहिलेल्या पावसामुळे ऊस तोडणीत अडचणी निर्माण झाल्याचं सांगितले जाते. त्यामुळं मजूर आणि यंत्रांच्या कामावरही परिणाम झालाय. या हंगामात एक हजार एकशे पन्नास लाख टन ऊस गाळपासाठी उपलब्ध असला तरी पावसामुळे उत्पादनात घट होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. आता ऊसाचा दर हा एफ आर पी प्रमाणे साखर कारखान्याच्या साखर उतारावर ठरतो. त्यासाठी गेल्या चार वर्षात राज्यातल्या कारखान्यांनी दिलेल्या सरासरी साखर उतारावर एक नजर टाकूया. दोन हजार एकवीस बावीस मध्ये अकरा पूर्णांक तीस, दोन हजार बावीस तेवीस मध्ये अकरा पूर्णांक सत्तावीस, दोन हजार तेवीस चोवीस मध्ये अकरा पूर्णांक शून्य सात तर दोन हजार चोवीस आणि पंचवीस मध्ये केवळ आठ पूर्णांक अठ्ठ्याहत्तर इतका साखर उतारा मिळाला होता. या गेल्या हंगामात आठशे बावन्न पूर्णांक चौतीस लाख टन इतक्या कमी ऊसाचं गाळप झालं. त्यामुळं राज्याच्या एकूण साखर उत्पादनात जवळपास सत्तावीस टक्के घट झाली. परिणामी ऊसाचा दर प्रति टन तीन हजार दोनशे ते तीन हजार चारशे पन्नास च्या दरम्यान राहिला. या हंगामात माळेगाव कारखान्यात तीन हजार चारशे पन्नास तर सोमेश्वर साखर कारखान्यात तीन हजार चारशे रुपये हा अंतिम दर दिला होता. उसाला दर देताना एफ आर पी आणि साखर उताराप्रमाणेच कारखान्यांना बाय प्रॉडक्टमधून मिळणाऱ्या नफ्याचाही विचार होणं अपेक्षित असतं. Ethanol, bio electricity, bio fertiliser, chemicals अशा अनेक बाय प्रॉडक्टमधून कारखान्यांनी उत्पन्नाचे नवे मार्ग शोधलेत.
पण अनेक कारखाने यातून होणाऱ्या नफ्याचा वाटा ऊसाच्या दरामध्ये देत नसल्याची तक्रार शेतकऱ्यांकडून केली जाते. दुसरीकडे उत्तर प्रदेशच्या तुलनेत महाराष्ट्रात ऊसाला कमी दर मिळत असल्याची तक्रार करण्यात येते. यंदाच्या हंगामासाठी उत्तर प्रदेशनं तीन हजार नऊशे ते चार हजार रुपये प्रति टन दर निश्चित केला असल्याची माहिती देण्यात येते. खरं तर एफ आर पी पेक्षा जास्त दर देण्याची मागणी शेतकऱ्यांकडून दरवर्षी करण्यात येते, पण तसं घडताना दिसत नाहीये. महाराष्ट्रात अजूनही कारखान्यांनी एफ आर पी नुसार निश्चित दर किंवा पहिली उचल जाहीर केलेली नाहीये. त्यामुळे आधीच अडचणीत असलेल्या शेतकऱ्यांच्या काळजीत आणखीन भर पडले. ऊसाच्या दरातील अनिश्चितता आणि याबाबत सरकार तसंच कारखान्यांच्या भूमिकेविषयी तुम्हाला नेमकं काय वाटतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूला सबस्क्राईब करायला विसरू नका.